चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीचे वातावरण तापले. प्रतिभा चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज उद्या दाखल. चाळीसगाव आगामी चाळीसगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने भाजप निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी पूर्ण केली आहे. The best Chalisgaon घडवण्याच्या उद्देशाने भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ. प्रतिभा मंगेश चव्हाण आणि पक्षाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार हे सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भव्य रॅलीचे आयोजन. भाजपच्या उमेदवारांच्या अर्ज दाखल करण्यापूर्वी चाळीसगावात शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी करण्यात आली आहे. वेळ सकाळी दहा वाजता. एकत्र येण्याचे स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान, सिग्नल पॉइंट, चाळीसगाव. भाजपचे सर्व उमेदवार आणि त्यांचे समर्थक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येऊन त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयाकडे कूच करतील. या माध्यमातून कमळ फुलवण्याचा संकल्प भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. विकासाचे नवीन पर्व. निवेदनात चाळीसगावच्या विकासाचे नवीन पर्व साकारण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करण्यात आली आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ. प्रतिभा चव्हाण आणि सर्व नगरसेवक उमेदवारांच्या अर्जावेळी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना पाठिंबा द्यावा असे आवाहन पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.